जय श्रीराम मित्रांनो, तुम्ही विचार करता असताना आता हा कुठं निघलाय कुठं नाही, हा उडा कसा चाललाय कुठं चाललाय, एक तुमच्यासाठी नवीन ट्विस्ट घेऊन आलोय. आज चाललोय मयूर आरगडेच्या फोटो स्टुडिओवर. फोटो स्टुडिओ म्हणजे त्याने नवीन ओपनिंग केली कपड्याच्या दुकानांची, टेडी वगैरे सगळ्याची. तुम्हाला चला दाखवून देतो. हा बा मयूर आरगडे आपला हिंदवी फोटो स्टुडिओचा मालक, पाहू शकता. फक्त आणि फक्त 80 रुपयात जो लागन तो टेडी, ते लागन ते फक्त आणि फक्त 80 रुपयात. हे पाहू शकता तुम्ही, सेट आहे 80 रुपयात, त्यात 6 बाहुले गाडीत ठेवायला आणि त्याचबरोबर चपला. आणि चपला म्हणजे एक नंबर चप्पल, जी दुकानात चप्पल तुम्ही घेताय ती 350-400 रुपयाला, ती चप्पल याच्याकडे फक्त आणि फक्त 150 रुपयाला. ही चप्पल घेतली 150 रुपयाला. लेडीज चपला 120 रुपयापासून स्टार्टिंग, जी लागन ती. त्याचबरोबर लेडीज आयटम पण आहेत. लेडीज आयटममध्ये बा मेहंदी कोन फक्त आणि फक्त, हे पहा लेडीज आयटम पण स्वस्त आणि मस्त आहे, जे लागन ते. आता ही चप्पल ही जर तुम्ही घेतली दुकानात तर 200-250 रुपयाला, मयूराकडे फक्त आणि फक्त 170 रुपयाला चप्पल आहे, कोणतीही घ्या. ही लेडीज चप्पल 120 रुपयापासून स्टार्टिंग आहे. अरे टेडीचे व्हरायटीज कपलला द्या, कोणालाही द्या, मस्त आणि मस्त. अरे बलून डेकोरेशन, वाढदिवसाचं पूर्ण मटेरियल लाईट लई 300 रुपयात तुमचं अख्खं वाढदिवसाचं सामान पूर्ण येऊन जातंय. त्याचबरोबर हे गिफ्ट आहेत. हे बस सेट आहे मस्त पैकी. शर्ट, अरे शर्टची क्वालिटी बघा फक्त एकदा. किंमत किती? फक्त 250 रुपये, 120 रुपये, 270 रुपये लागन तसे. त्याचबरोबर हेडफोन बघू शकता तुम्ही 200 रुपयापासून. जे हेडफोन तुम्ही दुकानात घेताय ते तुम्हाला 200 रुपये भेटतात, फक्त आणि फक्त 200 रुपये. अरे जेनेटचं घड्याळ फक्त आणि फक्त 850 रुपये. अरे पेपर बोट फक्त आणि फक्त 50 रुपये, 35 रुपयापासून स्टार्टिंग. अरे हे पहा, अरे स्प्रे बघा किती मस्त मस्त, फक्त आणि फक्त 40 रुपयापासून. आणि पॅन्टी जर घेतल्या तर 200, 300, 350, 250 रुपयापासून पॅन्ट लागन ती व्हरायटीज घेऊ शकता तुम्ही येऊन. अरे नवरात्र आहे म्हणलं टिपऱ्या तर घ्यावंच लागतील. टिपऱ्या म्हणल्यावर फक्त आणि फक्त 50 रुपयापासून स्टार्टिंग. हे पहा रुमाल 30 रुपये, टेडी घेतला 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर टेडी पण पाहू शकता, जे लागन ते 120, 130, 150, 200, 350 रुपये टेडी आहे, लागन तसे. एकदा भेट द्या. हे पहा किती मटेरियल भरलंय भाऊनी, नवीन काहीतरी चालू केलंय. चपला नादच खुळा चपलांचा. अरे घ्या 1200 रुपये टेडी फक्त.